आज सांगली शहर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नवीन निवडी जाहीर करण्यात आल्या. सांगली शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे यांनी संगीता जाधव यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली आणि स्नेहा सुतार यांची शहर जिल्हा चिटणीसपदी निवड केली. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे म्हणाले की, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, महिला प्रदेशाध्यक्ष माननीय रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर जिल्ह्यामध्ये संघटनात्मक बांधणी करून पक्ष बळकटीकरणाची आणि मजबूतीकरणाची जबाबदारी नवीन पदाधिकाऱ्यांच्या सोबत सर्वच पदाधिकाऱ्यांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवून सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचा संघटनेकडून प्रयत्न केला जाईल. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे, प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, शहर जिल्हा उपाध्यक्ष संगीता जाधव, शहर जिल्हा चिटणीस स्नेहा सुतार, रेखा कांबळे, सुनीता जनधने, प्रियांका तुपलोंढे, वैशाली धुमाळ, नम्रता साळुंखे, सुरेखा सातपुते, संगीता जाधव, छाया पांढरे यांच्यासह महिला आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, अ, जयंतरावजी पाटील साहेब, अ, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आज सांगली शहर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या अ, श- शहर जिल्हा उपाध्यक्षपदी संगीताताई जाधव, त्याचबरोबर सरचिटणीसपदी अ, स्नेहाताई सुतार यांची निवड करण्यात आलेली आहे. अ, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, त्यांची विचारसरणी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम ते नक्कीच करतील आणि त्यांच्या या निवडीबद्दल अ, व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.